खऱ्या गरजू लोकांना आरक्षण देण्याची डॉक्टर आंबेडकरांनी तरतूद केली आहे. चुकीच्या लोकांना आरक्षण मिळत असेल तर त्याला आक्षेप घेतला गेला पाहिजे. आम्ही अभ्यास करून याचिका केली आहे. राज्य मागासवर्ग अजूनही चुकीच्या पद्धतीने काम करतंय. कास्टलेस आरक्षणाची आमची मागणी आहे. सगळे अहवाल आम्ही कोर्टासमोर सादर करत आहोत. क्लास व्हॅलिडिटी देखील चेक करण्यात यावी. आम्ही स्थगिती घेऊन कोणाचा लाभ थांबवू इच्छित नाही.
आमचा एक आक्षेप तोही आहे की तुम्ही एक कास्ट उचलली, आरक्षणात घातली आणि दुसरी कास्ट बाहेर ठेवली, याला काही लॉजिक नाही आहे. आम्ही कास्टलेस सोसायटीच्या कडे गेलो पाहिजे असं घटनेचं तत्व आहे आणि या माझ्या रिझर्वेशन पिटिशनमध्ये ते पण एक प्रेयर आहे की कास्टलेस सोसायटीकडे जाण्यासाठी तुम्ही रिझर्वेशन हे क्लास वाईज करा, कास्ट वाईज करू नका. तुम्ही कास्टच्या बेसिसवर रिझर्वेशन दिल्यामुळे आता काय होतं की तुमची कास्ट व्हॅलिडिटी चेक होते आणि कास्ट व्हॅलिडिटीमध्ये जर काना मात्रा चुकला तरी तुम्ही काय बघणार, रेकॉर्ड बघणार, पण ते गावामध्ये कसा राहतो, त्याला आरक्षणाची गरज आहे का वगैरे हे बघत नाही तुम्ही. त्याच्या आरक्षणाची गरज तुम्ही जमिनीवर तपासत नाही तर पेपरवर त्याची कास्ट कोणती लिहिलेली याच्यावरून तपासता. आपल्याकडे मुळातच 70 पूर्वी जाती लिहिण्याचा अधिकार काही लोकांना नव्हता, कारण अशिक्षित होते. सरकार दरबारी काय लिहिलेलं आहे त्याच्यात कोण क्लर्क कशा जाती लिहायचं हे काही त्या व्यक्तीचा दोष नसतो. आणि जात कशासाठी व्हॅलिडिटी पाहिजे, मुळामध्ये क्लास व्हॅलिडिटी चेक करा ना तुम्ही. जर रिझर्वेशनमध्ये क्लासेस असतात तर reservation is for backward class 16(4 नुसार आणि for socially educationally backward classes for 15(4 नुसार, तर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी का तपासता? हाही मूलभूत प्रश्न आम्ही कोर्टासमोर या ठिकाणी नमूद केलेला आहे.
तुमच्या वेगवेगळ्या 8 मागण्या याचिकेत आहेत, त्याच्यामध्ये तुमची एक मागणी ही सुद्धा आहे की स्टे मिळावा. मग तुम्ही स्थगितीसाठी आग्रही आज का नव्हता?
नाही, आम्ही स्टेसाठी त्या दिवशी जेव्हा आम्ही 19 फेब्रुवारी 2018ला जेव्हा हे पिटिशन केलं होतं, साधारण 21 जानेवारी 2019ला त्याची पहिली सुनावणी झाली, त्या दिवशी आम्ही स्टेसाठी अर्ज केलेला होता, आग्रह धरलेला होता. आता आमचं पिटिशन हे 5 वर्षापूर्वीचं आहे, त्यामुळे आज स्टेपेक्षा जर हिअरिंग होती एका महिन्याभराच्या आत तर आम्हाला त्याचं जास्ती फॉलो करणं आवश्यक आहे. शेवटी कोर्टाचं ऐकावं लागतं. स्टे करून आज काही कोणाचं आज आम्ही असं कोणाचं बेनिफिट थांबवू इच्छित नाही. हिअरिंग नंतर थांबेलच ना. आता महिनाभर म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही. 7 फेब्रुवारीला आम्ही कोर्टासमोर सगळे पुरावे सादर करू. आणि तुम्हाला एक सांगतो की स्टेटकडे असं कोणतंही डॉक्युमेंट त्यांनी सादर केलेलं नाही आहे त्यांच्या ॲफिडेव्हिट बरोबर की ज्याच्यानुसार त्यांची ॲक्शन बरोबर असावी. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने कोणाचंही मागासलेपण किंवा इनॲडिक्वेसी तपासलेली नाही आणि निर्णय सुद्धा झालेला नाही. तुम्हाला सांगतो आता की वाणी जातीचं आरक्षण सुरू आहे पण त्याचं डिसिजन कधीच झालेलं नाही. अशा अनेक जातींचा आपण सांगू शकतो. त्यामुळे हे सगळं कोर्टासमोर आता वन बाय वन आम्ही मांडणार आहोत.